अतिक्रमण केले जाते आहे. शहरात अतिक्रमण वाढत असून नगरपंचायत प्रशासन बघ्याची भूमिका घेताना दिसून येते. आज खंडोबा कॉम्पेलेक्स येथे देखील काही नगरसेवकांच्या कार्यकर्त्यांनी अतिक्रमण करून खेळखंडोबा केला आहे. शिर्डी नगरपंचायत इतर शहरांप्रमाणे साईनगरीतील नगर प्रशासन या ठिकाणी सतरा नगरसेवकांच्या माध्यमातून शहराचा गावगाडा हाकला जातोय. मुख्याधिकारी, कर्मचारी यांच्या माध्यमातून साईनगरीत नागरिकांना सोयीसुविधा पुरवल्या जात आहेत. सध्या या ठिकाणी महिला नगराध्यक्षा काम पाहत असून शहरात स्वच्छता राहावी यासाठी काम केले जाते. एकीकडे शहर सुजलाम सुफलाम आणि स्वच्छ होत आहे, तर दुसरीकडे शहरात बेधडक अतिक्रमण वाढवले जात आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी पाचशे रुपये एका टपरीसाठी तर खंडोबा कॉम्प्लेक्स समोरील अतिक्रमणधारकांकडून दोनशे खाजगीत घेतले जात आहेत. नेमकं ही माया कोण जमा करतं हे सर्वांनाच माहीत आहे, मात्र याविषयी कोणीही आवाज उठवत नाही. तर उलट काही नगरसेवक खंडोबा कॉम्प्लेक्समध्ये अतिक्रमण करत आहेत. आज या ठिकाणी साई साक्षी जनरल स्टोअर नावाने एक टपरी या ठिकाणी बसवण्यात आली आहे. यावेळी बोलताना नगरसेवक ताराचंद कोते यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
चांगला प्रश्न आपण विचारला, त्याचं उत्तर मी देऊ इच्छितो. नवीन नगरपंचायत निवडणूक झाल्यानंतर जे नवीन सदस्य या ठिकाणी नगरपालिकेत विराजमान झाले, सगळेच नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, जेव्हा पहिली मिटिंग झाली स शिर्डी नगरपंचायतची, या मिटिंगमध्ये सगळ्यांचा ठराव करण्यात आला की या शहरामध्ये जे वाढतं अतिक्रमण आहे, ज्या ज्या ठिकाणी नगरपंचायतच्या जागा आहेत, ज्या ज्या ठिकाणी कॉम्प्लेक्स आहे, त्या कॉम्प्लेक्सच्या बाहेर जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यात यावं असा सर्वानुमते या ठिकाणी त्या ठिकाणी चर्चा झाली. नगरपालिकेच्या सर्व नगरसेवकांनी या अतिक्रमण काढण्यासंदर्भात हे केलं. त्यांनी अतिक्रमण काढावं असं प्रत्येक नगरसेवकांनी सांगितलं, पण काही नगरसेवकांना त्यांची पोळी भाजायची होती, जेणेकरून ज्या काही नगरसेवकांचे या ठे-, या शिर्डी शहरामध्ये बऱ्याच वर्षापासून अतिक्रमण आहे, तसेच काही नवीन आलेल्या नगरसेवकांनी यामध्ये त्यांना सगळी शिर्डी त्यांच्या बापाची किंवा त्यांची स्वतःचीच वाटायला लागली. त्यांनी कुठेही रात्री टपऱ्या आणून टाकणे, ज्या ठिकाणी ग-, गोरगरीब लोक पोटा पाण्याचा धंदा करीत होते, पोटा हा-, हातावर ज्यांचं पोट आहे ते त्या ठिकाणी टपऱ्या किंवा हातगाडीच्या स्वरूपात जे लोक आपलं पोट भरायचं काम करीत होते गरीब लोक, त्यांना हटवून काही नगरसेवकांनी त्या जागेवर मोठमोठ्या टपऱ्या आणून टाकल्या, त्या ठिकाणी अतिक्रमण केलं आणि त्यांच्याकडून सर्रासपणे पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये रोज घेतला जात आहे. आणि तुम्ही जर या ठिकाणी सर्वे केला तर तुम्हाला ते चित्र बघायला मिळेल. पण या ठिकाणी मी एक नगरसेवक त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी आमच्याकडे देखील गरीब कार्यकर्ते आहे. त्या उद्देशानं ज्या ठिकाणी आम्हाला एक दोन ठिकाणी जी जागा दिसली त्या जागेचा कुणालाही काही प्रॉब्लेम नसताना त्या ठिकाणी आम्ही त्या गरीब कार्यकर्त्यांना विना मोबदला एक छोटीशी टपरी टाकून दिली. तर त्या टपरीचा राग येऊन इतर लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्या लोकांनीच या ठिकाणी ती टपरी सकाळी सकाळी काही, अ, भाड-, भाडोत्री गुंड आणून ती टपरी या ठिकाणून उ-, उद्ध्वस्त केलेली आहे. बिचाऱ्या गरीब कार्यकर्त्याने चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्चून, अ, मित्रांकडून उसने घेऊन ती टपरी, अ, त्यांनी, अ, आणली होती, त्याच्यात माल भरला होता, त्याचं सगळं नुकसान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आता माझी मागणी आहे की ज्यांनी ही टपरी उद्ध्वस्त केलेली आहे त्यांच्या विरोधात मी या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणार आहे आणि त्यांनी ज्यांनी टपरी उद्ध्वस्त केली त्यांचेही या ठिकाणी अतिक्रमणमध्ये दुकानं आहे, ते त्यांना चालतात, त्याचे पैसे त्यांना चालतात. मग मी जर एखाद्या गरीब कार्यकर्त्याला या ठिकाणी त्याच्या पोटा पाण्याचा विषय मार्गी लागत असेल तर मी त्याला एक छोटीशी टपरी टाकून दिली असेल तर याच्यात माझं काय चूक आहे हे मी सर्व जनतेला, अ, सांगू इच्छितो. आणि जर याच्यात माझी काही चुकी असेल तर, अ, मी शंभर टक्के ती मान्य करायला तयार आहे. आणि माझा या ठिकाणी एक म्हणणं आहे की शिर्डीतील सर्व ज्या ज्या नगरसेवकांचे असतील, इतर, अ, मोठ्या लोकांचे असतील, त्यांनी त्यांच्या अतिक्रमण काढावं, त्यानंतरच या ठिकाणची जी माझी कार्यकर्त्याची टपरी ती मी स्वतःहून काढून टाकेल.
या भागात कोणत्या नगरसेवकांनी हे अतिक्रमण केलेलं तुम्हाला वाटतं?
या ठिकाणी मला नाव घ्यायचं नाहीये, पण सगळ्या शिर्डीला माहीत आहे की या ठिकाणी सगळ्यात जास्त अतिक्रमण कोणत्या नगरसेवकाने केलं आहे आणि किती रुपये दररोज त्या व्यावसायिकांकडून तो घेत आहे आणि त्याच पैशावर तो मौज मजा करीत आहे असं मला वाटतं.
किती किती टपऱ्या आता शिर्डीमध्ये साधारण अं, टाकल्या गेल्या वाटतं तुम्हाला?
आता जेव्हा नवीन निवडणूक झाल्यापासून कमीत कमी दहा ते बारा टपऱ्या या शिर्डी परिसरात आणि मोठमोठ्या स्वरूपात टाकण्यात आलेल्या आहे आणि जे गोरी गोरगरीब जनता आहे, जे, अ, हातावरचे पोट ज्यांच्याकडे आहे त्यांच्या टपऱ्या काढून त्यांच्यावर अन्याय करून त्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे.
असंही बोललं जातं की दोनशे ठिकाणी विविध स्वरूपात अतिक्रमण केलं गेलं आहे नगरसेवकाकडून, हे खरं आहे का?
दोनशे ठिकाणी नाही म्हणता येणार, पण बऱ्याच ठिकाणी नगरसेवकांचं, ठराविक नगरसेवक म्हणतो मी, त्या ठराविक नगरसेवक असतील, बाकीचे जे चांगले नगरसेवक आहेत त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण ठराविक नगरसेवकांमुळे इतर नगरसेवकांची या ठिकाणी बदनामी होत आहे असं मला सांगायचं आहे.
नगरपंचायतचे पदाधिकारी शिर्डी शहरात अतिक्रमण केले जात असल्याचे उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर यांनी सांगताना सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं तर एका दिवसात संपूर्ण शिर्डी अतिक्रमणमुक्त होऊ शकते, मात्र आपापसातील पदाधिकारीच अतिक्रमणाला खतपाणी घालत असल्याचे त्यांनी सांगितले.
याच्यामध्ये आज अशी परिस्थिती झाली की सर्वसामान्य माणूस काही अतिक्रमण करत नाही. म्हणजे जे ब जुने ब बसतायत दहा पंधरा ते बसतायत, पण आमच्या आपापसातलेच लोक काही अतिक्रमण करतायत. ही चुकीची पद्धत आहे, ही झाली नाही पाहिजे. याच्यामुळं एक काय होतं, शे आज साई भक्तांना यायला यांना त्यांना त्रास होतोय, चालायला त्रास होतोय आणि अतिक्रमण इतकं फोफावलं आहे की कोणालाच कोणाचा धाक राहिला नाही, अशी माझी प्रतिक्रिया आहे याबाबत.
कोण अतिक्रमण करते, तुम्हाला काय वाटतं?
आमचे आपापसातलेच लोक अतिक्रमण करतायत, जे पदाधिकारी असतील किंवा काय असतील, पदाधिकारी जे असतील ते आपापसात करतायत ते.
कोण कोणी नगर नगरसेवक करताय की नगराध्यक्ष करताय, कोण? काय पैसे वसूल केली जाते, काय वाटतं तुम्हाला?
नाही ते नाही सांगता यायचं, पण आपापसात स्वतःचं अतिक्रमण चाललंय बुवा.
तर हे काय वाटतं तुम्हाला, हे अतिक्रमण कशा स्वरूपात काढलं पाहिजे? मुख्याधिकाऱ्यांची काय भूमिका आहे?
मुख्याधिकाऱ्यांची काही भूमिका नाही. आज बॉडीने जर ठरवलं तर पूर्ण शिर्डी क्लीन होऊ शकते, साहेब साई भक्तांना चालायला मुबलक सुविधा होऊ शकतात. पण हे खूप अति झालं आहे आता. म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की असं व्हायला नाही पाहिजे. एक स सर्वसामान्य माणसाला तकलीफ व्हायला नाही पाहिजे, गरिबांचं पण व्यवस्थित चालू होतं, चाललं पाहिजे. पण आता हे काय असतं, आपापसातमुळं असल्यामुळं हे लोक आज अतिक्रमण करतायत, हे चुकीची पद्धत आहे.
नगराध्यक्षा महिला असून शहरात स्वच्छतेचे वारे वाहू लागले आहे, मात्र त्याचबरोबर अतिक्रमण देखील फोफावत आहे. या सर्वांना आळा घालण्याचे काम सुरू असून ज्यांनी कोणी अतिक्रमण केले त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याची भूमिका नगराध्यक्षांची आहे, असे नगरसेवक अभय शेळके यांनी यावेळी सांगितले.
माध्यमातून अनेक ठिकाणी अतिक्रमण केली जात आहे. नगरपंचायतमध्ये अतिक्रमण विरोधी पथक आहे, कार्यकारी त्या ठिकाणी चीफ ऑफिसर आहेत, पोलिसांच्या समोर या ठिकाणी अतिक्रमण केलं जातं. आपण पदाधिकारी आहात, आपल्या पत्नी सौभाग्यवती या ठिकाणी नगराध्यक्ष आहेत, तरीही अतिक्रमण केलं जात आहे तुमच्या समोर, तर काय प्रतिक्रिया राहणार आहे यापुढे?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही विचारलेला प्रश्न चुकीचा आहे.
अच्छा,
तुम्ही जो प्रश्न विचारला की नगरपालिकेच्या माध्यमातून अतिक्रमणं केली जातात, मुळात नगरपालिकेच्या माध्यमातून अतिक्रम अतिक्रमणं केली जात नाहीत ना होतात.
बरोबर.
नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आणि सदस्यांचं काम एकच असतं की ह्या नगरपालिकेचा कारभार हा व्यवस्थित चालला पाहिजे, शहरात प्रत्येक नागरिकाला सुखसुविधा मिळाल्या पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, वीज, पाणी पुरवठा सर्व काही.
शहरात शॉपिंग कॉम्प्लेक्स झाले पाहिजे, जेणेकरून या शहरातील प्रत्येक छोट्या मोठ्या नागरिकाला व्यवसाय करायला संधी मिळाली पाहिजे. रस्त्यावर लोक बसली नाही पाहिजे. जे जे काय रस्त्यावर लोक दिसतात अतिक्रमण पथक ते जप जप्त करत असतं, कारवाई करत असतं आणि कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण या शहरात वा वाढलं नाही पाहिजे, झालं नाही पाहिजे किंवा अतिक्रमण होता कामा नये, हे सगळं प्रशासनाचं काम असतं. सी ओ साहेबांपासून तर सर्व अधिकारी त्या ठिकाणी राज्य शासनाने नेमलेले सर्व अधिकारी आहेत. मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचा कारभार चालतो. आणि आत्ता जे काय आपण बघितलं किंवा आपण आता जे काय माझ्या आज या ठिकाणी बाईट घेत आहे, तर असे प्रकार होत असतात प्रत्येक शहरात की मी हातगाडी लावतो, मला लावून द्या. इथं पोलीस आलेले आहेत तर पोलिसांनी त्यांना थांबवायचाच प्रयत्न केलेला आहे, नगरपालिका प्रशासनाने त्यांना थांबवायचाच प्रयत्न केलेला आहे, कुठेही त्यांना पाठबळ दिलं गेलेलं नाही की तुम्ही या ठिकाणी लावावं म्हणून. आता याच्या बाब बाबत उचित कार्यवाही जी काय होईल ते मान्य जिल्हाधिकारी साहेब बघतील.
आता तुम्ही नगरपालिकेचे नगरपंचायतचे पदाधिकारी आहात, नगरसेवक म्हणून या ठिकाणी कार्यरत आहात. तुमच्या समोर या ठिकाणी अतिक्रमण करणं सुरू आहे आणि तुम्ही म्हणतात की अतिक्रमण पदाधिकारी करत नाही.
मी असं म्हटलं नाही पदाधिकारी करत नाही, मी म्हटलं आपल्या समोर जे काय दिसतंय, जे काय या ठिकाणी अतिक्रमण किंवा टपरी लावायचं काम चाललंय, हे पोलीस पण या ठिकाणी आलेले आहेत, नगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि ते त्यांना थांबवायचा प्रयत्न करत आहेत. आता प्रयत्न करून जर ते थांबत नसतील तर मान्य जिल्हाधिकारी साहेब याबाबत निर्णय घेतील.
नाही नाही, प्रश्न आहे आता अतिक्रमण विरोधी पथक कुठं आहे?
हा आहे ना, आलेलं आहे ना.
मग तरी पण टपरी लागते, कोणाची टपरी?
ती टपरी कोणाची आहे याचा खुलासा लवकरच होईल, कारण ती टपरी कोण लावतंय, अनेक लोक या ठिकाणी आहेत, पोलीस या ठिकाणी आलेले आहेत, या ठिकाणी नगरपालिकेचं आज अतिक्रमण पथक या ठिकाणी आलेलं आहे, पण त्यांनी ती टपरी या ठिकाणी लावलेली आहे. त्याबाबतचा निर्णय स्वतः जिल्हाधिकारी घेतील, कारण त्यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी नगरपालिकेचं प्रशासन चालतं, इथं सी ओ साहेब आहेत, प्रांत साहेब आहेत, ते घेतील निर्णय.
आपण शिर्डी नगरपंचायत चालवतात आणि आपले उत्तर जे आहे ते विसंगत वाटत आहे.
करेक्ट.
या ठिकाणी तुमच्या समोर अतिक्रमण बसवलं जात आहे. या ठिकाणी एक नव्हे तर आठ टपऱ्या या ठिकाणी, आठ हातगाड्या या ठिकाणी लावल्या आहेत. प्रत्येकाकडून दोनशे रुपये घेतले जात असल्याचं ते लोक सांगताय स्वतः. तरी तुम्ही म्हणतात की शिर्डीत कुठेही अतिक्रमण केलं घेतला.
मग त्या लोकांचा तुम्ही बाईट घ्या, कोण दोन ऐका ना, कोण दोनशे रुपये घेतं त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला उलट टांगून ठोकलं पाहिजे, कुठे काय अडचण आहे?
हां, मग आज हे अतिक्रमण होतं, याला याला विरोध का करत नाही तुम्ही?
शंभर टक्के आम्ही विरोध केला.
कसं
एक टपरी या ठिकाणी बसते, आम्ही या ठिकाणी आता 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 जे काही तुम्ही बघताय, एक टपरी या ठिकाणी बसते.
एक नाही सर, एक एक
शिर्डी शहरात स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात हाती घेण्यात आलेली आहे. शिर्डी स्वच्छ करायचं काम चालू आहे. नीता अंबानी सारख्या एकदम मोठ्या उद्योगपती ज्या जगभरात प्रसिद्ध आहेत त्यांनी सुद्धा शिर्डी शहराला पैसे द्यायचं कबूल केलेलं आहे. शिर्डी शहरात अतिक्रमण बसता कामा नये, शहराचा विकास झाला पाहिजे. आज जे काही दिसतंय चित्र तुम्हाला, एक एक टपरी बसते, सगळं होतंय, याच्याबद्दलची कार्यवाही मान्य मुख्याधिकारी घेतील.
कधी कधी तुम्ही अतिक्रमण
त्या आज घरी गेलेले आहेत ते, आज सुट्टी आहे, अतिक्रमण पथक या ठिकाणी आलेले आहे, ते कारवाई करतील.
म्हणजे असं म्हणता येईल का मुख्याधिकारी सुट्टीवर असल्यानंतर अतिक्रमण करायचं?
नाही, असं काही नाही, पण कसं राहतं, ज्याला चोरी करायची तो सांगून करत असतो का? तो पाहतो कधी रात्र होऊ द्या, हा कधी त्या चोरून लपून चोरी काय प्रयत्न करतो, पण त्या ठिकाणी आपण सतर्कता बाळ बाळगली तर ती चोरी होत नाही. तसं आता स इथं आमच्या लोक आलेले आहेत तर होईल कारवाई त्याच्यावर.
शेवटचा प्रश्न विचारतो भैया, तुम्ही अतिक्रमण होण्याच्या बाजूने आहात का विरोधात आहात?
असं आहे, मी शहराच्या एक नगरसेवक आहे, माझी पत्नी या ठिकाणी नगराध्यक्ष आहे. शहरात अतिक्रमण होता कामा नये, झालं नाही पाहिजे, याच्याबद्दल आम्ही शंभर टक्के ठाम आहोत.
शहरामध्ये वाढत्या अतिक्रमणामुळे त्रास हा होणारच.